जानम समझा करो यार, समझ लो समझ लो यार, मेरे को समझ लो.
हे बघा ऋतिकजी, मी आता असले धंदे असले काम करणं सोडलं. मी मी आता फक्त माझ्या अभ्यासामध्ये लक्ष देणार आहे आणि बस. माझं जे जे माझं ध्येय आहे, माझ्या बाबाचं बाबाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न मी पूर्ण करायला आता निघाली आहे बस. आणि तुम्ही मला आता असा बार बार घडी घडी फोन करू नका, असा मला घडी घडी तुम्ही कॉल करू नका आणि मला माझी समजूत काढायची प्रयत्न करू नका प्लीज. हात जोडून विनंती करते मी तुम्हाला, प्लीज माझा पिच्छा सोडून द्या, don't follow me.
अरे यार कल्याणी, कसा सोडू मी तुझा पिच्छा? जेव्हा तू माझ्याशी चीट केलं ना, माझ्याशी चीट केलं, मी तुला शोधासाठी किती ढूंढलो, किती फिरलो तुझ्या शोधामध्ये आणि तू मला भेटली पण नाही. चल जर ठीक आहे, तू तू मला खोटं बोललीस, शेवटच्या क्षणापर्यंत तू मला खोटं बोललीस, पण जेव्हा मी तिथे आलो तेव्हा तू माझ्या समोर असायला पाहिजे होती. तू आहे त्या परिस्थितीत मी तुला ऍक्सेप्ट केलं असतं कदाचित.
कदाचित नाही पण केलं असतं.
पण कल्याणी बघ, तू जे माझ्याशी वागली फार वाईट वागली तू माझ्याशी, माझ्या भावनांशी खेळली तू, माझ्या विश्वासाचा घात केला तू.
ठीक आहे ना, झाली माझी चुकी. मी तुमच्या भावनांशी खेळले, तुम्ही माझ्या माझ्या सन्मानाशी खेळले, पोलीस घेऊन आले आणि तुमची मावशी मला काय बाई बोलली, बस झाला हिसाब बराबर. आता का तुम्ही मला कॉल करता? आता तुम्ही तुमचे गेले ना, तुम्ही का आहे इकडे गेले ना तुम्ही तिकडे तुमच्या फॉरेनरला, तर मग राहा ना शांत. आता का मला फोन कॉल करता तुम्ही?
नहीं यार कल्याणी, जब से मैं यहाँ आया तेरे ही ख्यालों में डूबा, तेरे ही ख्यालों में डूबा हूँ. तेरे पे दिल आ गया यार मेरा, तेरे पे दिल आ गया मेरा. अभी तूने जो प्रोफाइल फोटो रखी ना, बहुत अच्छी है. क्या करिश्मा कैसे हुआ ऐसे? क्या तू तो बहुत काली थी, ऐसे गोरी कैसे हो गई?
अरे हे बघा, मी काळीच आहो, मी काळी नाही, मी सावळीच आहो, मी आहे तशीच आहो, पण थोडं मी पार्लरमध्ये गेले होते आणि फाउंडेशन वगैरे हे ते लावून माझा चेहरा थोडा ग्लो करत आहे. आणि मी आता जर सोडलं ना, त्या पार्लरमधल्या ताईने मला फाउंडेशन दिलं, ते फाउंडेशन लावणं जर मी आता सोडलं ना आणि हेअरस्टाईल चेंज केली ना, तर मी आहे तशीच आहो, बदलली काहीच नाही. तुम्हाला वाटत असेल की मी एकदम कशी बदलली, नाही, काहीच बदल नाही. हेअरस्टाईल मी फक्त बदलली, केसांना कलर केला आणि ते फाउंडेशन वगैरे लावते, बाकी काही नाही. आणि हे सगळं सोडलं ना, अजून जशीच्या तशीच आहो मी. स्वीकाराल तुम्ही मला मग?
ऑफकोर्स मी तू आहे त्या परिस्थितीत, तू आहे तशी मी तुला अं, स्वीकारायला तयार आहे.
बरं तुम्ही म्हणता मी आहे तशी, तुम्ही मला स्वीकारायला तयार आहे, मग तुम्ही मला पाप बघून वापस का गेले आणि काय बोलले? You cheat मी, कोणी दुसऱ्या मुलासोबत असं नको करू असं म्हणून चालले गेले. तेव्हा का नाही तुम्ही म्हटलं की
तेव्हा माझं मन दुखलं ग कल्याणी, खूप माझं मन दुखलं. तू माझं मन दुखवलंस आणि माझं खूप मन नाराज झालं. त्यामुळे मी तिथून निघून चालला आलो. जेव्हा आणि जर तू मला अगोदरच तुझी सच्चाई काय आहे, तुझा खरा चेहरा दाखवला असता ना, तर मी तुला स्वीकारलं असतं. एवढे दिवस तुझ्याशी बोललो, बोलता बोलता एवढं प्रेम होऊन गेलं ना की मी तुला विसरूच शकून नाही राहिलो, विसरूच शकत नाही मी तुला. मी विचारच केला मग तू आहे तशी मी तुला स्वीकारायला तयार आहे. बोल तू, will you marry me?
लग्न? नाही नाही ऋतिकजी, आताच लग्न नाही करणार मी. अगोदर मला खूप शिकायचं आहे आणि खूप मोठं बनायचं आहे. माझ्या बाबाचं स्वप्न आहे ते ते मला पूर्ण करायचं आहे आणि नंतरच मी विचार करणार.
चल आता फोनवर काही बोलणं होणार नाही एवढं. मी येतो उद्या, मी येतो उद्या तिथे. तुझी रूम तीच आहे ना, तुझी रूम, तुझी साधना आहे ना, तुझी मैत्रीण साधना, अं, मी ओळखतो तिला. तुझ्या रूमवर पण गेलो होतो मी. तर येतो मी उद्या, तुझ्या रूमवर येतो मी उद्या. घरी राहशील, रूमवर राहशील, येतो मी उद्या ना, मग गोष्ट करू. चल बाय.
रूम नाही ठेवलाय काय फोन? खूप प्रेम करतो ग कल्याणी तो मुलगा तुझ्यावर. खरंच तू खूप लकी आहेस, खूप लकी आहेस तू. मला नाही बा ह्या गोष्टीत आता इंटरेस्ट. प्रेम भेम काय ते चुलीत गेलं, कायचं व्हायचं. मला फक्त अभ्यास करायचा आहे आणि बस, बाकी काही नाही. अगं कल्याणी, एवढं प्रेम करणारे मुलं आजकाल क्वचितच मिळतात, नाहीतर सगळे टाइमपास करतात. तू हो म्हण त्याला, हो म्हण. मी राहिली असती ना कल्याणी, मी लगेच हो म्हटलं असतं त्याला एका मिनिटात. मग तू कर ना मग याच्या संग, काय म्हणते होतं, तू हो म्हण ना मग. मी सांगून देतो त्याला, मी नाही म्हण, मी नाही तुझ्या संग फ्रेंडशिप करत, मै मैत्रीण करते बस साधना, तू कर मग. पण तो मला पसंत नाही करत ना, तो तुला पसंत करते. नाही, जसं मला पसंत करते तसं तुलाही पसंत करन. आठ दिवस बोल तू त्याच्यासोबत, मेसेज कॉल, तुलाही पसंत करायला लागन तो. नाही ग कल्याणी, तू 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 चुकीची आहे, तू ओळखलंच नाही त्याला अजून. जेव्हा तो तुझ्या शोधात आला ना, त्याचा चेहरा ना पाहण्याजोगा होता. एकदम असा तळमळ होती त्याच्या मनामध्ये तुला भेटायची, एकदम असं कधी भेटतो ना कधी नाही अशा प्रकारे तो मला विचारत होता. आणि मी त्याला नाही म्हणलं ना, असा बिचारा असा कसा कसं सांगू आता तुला, असा खचून गेल्या मनासारखा तो निघून गेला तिथून. जेव्हा मी त्याला नाही म्हटलं की इथे कोणी कल्याणी राहत नाही, तेव्हा तेव्हा मला समजलं का कल्याणी की तो मुलगा तुझ्यावर किती प्रेम करतो, खरं प्रेम करतो ग तो तुझ्यावर, खरं प्रेम करतो. बरं ठीक आहे, तू म्हणतो का तो मला खरं प्रेम करते मायावर, मग तेव्हा पोलीस घेऊन आला होता ना तो माझ्या घरी, तेव्हा काहून नाही मग त्याला तेव्हाच म्हटलं का will you marry me? अगं तू त्याला समजण्याचा प्रयत्न कर, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, त्याच्या जागी जर तू राहिली असती ना तू पण हेच केलं असतं. बघ, तू तुझा खरा फोटो ठेवला नव्हता प्रोफाईलवर आणि त्याला अनेक फोटो तू पाठवले पण खरे पाठवले नाही. तू खोटं बोललीस आणि हे पण खोटं बोललीस तू की तुझे तुझे आई बाबा डॉक्टर आहेत म्हणून, हे पण खोटं. किती खोटी बोलली तू त्याच्यासोबत. मग तो एकाएकी तुला कसं ऍक्सेप्ट करणार? तू खोटी बोलली ना त्यामुळे तो निघून गेला. तुझा चेहरा पाहून तो निघून नाही गेला असं समज ना तू. असं ठीक आहे, राहू दे, काही असो, पण मी नाही आता त्याच्या जालमध्ये फसणार, ते काही असो तिकडे.
राहून जाते आता. हं सुशीलाबाई राहिली असती शांताबाई, मी काही टेन्शन नव्हतं, पण ड्युटीच्या यानं कुठं राहायला भेटत नाही. तर कालची सुट्टी आली म्हणून मी राहिली होती. तर आज आता डायरेक्ट आता मी बँकेतच जातो आणि संध्याकाळी घरी जाईन. असं मग टिफिन टिफिन देतो मग, थांबा पटकन बांधून देतो टिफिन दुपारच्या जेवणाले. नाही नाही शांताबाई काही गरज नाही, कॅन्टीन आहे तिथं, मी घरून बी टिफिन नाही नेत. कॅन्टीनमध्ये काही भूक लागली तर खातो, नाही तर मग आपलं खातच नाही. असं असं कॅन्टीन आहे का मग मोफतमध्ये भेटते का? नाही मोफतमध्ये नाही, आपले पैसे देऊन घ्यावं लागते ना. हो तेच म्हटलं, घरूनच घेऊन जावा डब्बा, काय लय तिथं कॅन्टीनमध्ये खावा. हो सुशीलाबाई घरून जेवून गेलं म्हणजे भूक नाही लागत शांताबाई, आपलं एखाद्या वेळेस लागली तर आपण खाऊन घ्यावं थोडंसं, रोज नाही खात मी. हो बरं. गौरी बाई चल येतो मी. हं हो आई ठीक आहे, बरोबर कामं करत जाय. हां ध्याना ध्यानानं लक्षात ठेवत जाय, नाही तर ध्यान नाही राहत तू, आठवण नाही राहत तुले, लिहून ठेवत जाय. हं आणि शांताबाई बोलले ना तर मनावर घ्यायचं नाही बेटा. हां नाही आई मी मनावर नाही घेत काही, आई बोलते तर. नाही नाही सुशीलाबाई मी बोलतच नाही तिले, गौरीले मी बोलतच नाही कधी. पण त्या दिवशी काय झालं, ते पाहुणे आले आणि त्याच्या देखत म्हणते का हाय नाही आई, आणि म्या तेव्हाच म्या किराणा आणून दिलं ताईले, दोन दोन वेळा विचारलं होतं, म्हणून ते मायात जोराचं गरम झालं होतं डोकं, बाकी काही नाही. आणि अजून मग त्या त्याच्या ताटामध्ये केस आलं, त्याच्याने माझ्या दिमाग गरम झालं, म्हणून तिले थोडंसं जास्त बोलून दिलं म्या. तशी बोलत नाही मी, ते नाही बोलत मी नाही बोलत, आपापले मला वाटलं तर करतो, नाही तर तेच करते सगळे कामं. मी आपल्या आराध्याला घेऊन बसतो, नाही तर वावरात जातो. चला मग शांताबाई मला उशीर होते. हो हो ठीक आहे. बोला कशासाठी आले तुम्ही अजून परत? तुम्ही तर गेले होते ना you cheat म्हणून, मग परत कशाला आले?
कल्याणी हे बघ, मी गेलो तर होतो.
दुरून दुरून तिथे तिथे बसा, एवढं जवळ यायची गरज नाही, दुरून.
अरे यार कल्याणी, कशी करतेस ग तू? आपण ओळखतो एकमेकांना.
हो ठीक आहे, ओळखतो आपण एकमेकांना, पण एवढेही जास्त नाही ओळखत की तुम्ही माझ्या जवळ येऊन बसाल. दुरून जे काही बोलायचं आहे ना ते दुरून.
ठीक आहे, ओके ओके, don't angry. मी बोलतो, दुरूनच बोलतो मी.
बोला काय बोलायचं होतं, कशाला परत आले?
कल्याणी अगं बघ, जेव्हापासून तुझ्यासोबत मी फेसबुकवर चॅटिंग करायला लागलो ना, तेव्हापासून मला तुझं बोलणं एवढं आवडायला लागलं आणि तू पण आवडायला लागली होती तेव्हा मला, आणि तेव्हापासूनच मी तुझ्यावर प्रेम करायला लागलो होतो. खरं प्रेम. I am true love you Kalyani, really Kalyani, I am truth love you.
हो ठीक आहे ऋतिकजी, तुम्ही मला फेसबुकवर प्रेम केलं, पण ते प्रोफाईल फोटो वेगळी होती ना, तुम्ही त्या फोटो त्या चेहऱ्याला प्रेम केलं होतं, माझ्यावर नाही. आणि जेव्हा तुम्ही मला बघितलं तेव्हा कसे निघून चालले गेले?
हे बघ कल्याणी, तुझा चेहरा बघून मी निघून नाही चाललो गेलो. तू माझ्याशी खोटं वागलीस, तू माझ्याशी खोटं बोललीस म्हणून मी तिथून निघून चालला गेलो. माझ्या भावना दुखल्या, माझं मन दुखलं म्हणून मी निघून चाललो गेलो. पण तुला नाही माहिती, जेव्हापासून मी गेलो ना, तुझेच विचार माझ्या मनात, फक्त आणि फक्त तुझेच विचार माझ्या मनात.
मी कितीही तुला विसरण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी तुला विसरतच नव्हतो, विसरतच नव्हतो मी तुला. आणि मग शेवटी नाईलाजाने मी तुला मेसेज केले, तुझी I D open केली आणि बघितलं तर तुझा दुसरा फोटो होता.
हं, आणि मग अ, तुम्ही म्हटलं असं मनाला म्हटलं अरे वा, आता तर सुंदर झाली, आता गोरी झाली, आता आपण जाऊ, असंच ना?
नाही यार, no no, I love you यार, I love you, please understand, you understand यार, you understand. I don't live without you Kalyani, please please यार Kalyani, please give me my life and my life is you, please please यार कल्याणी, प्लीज.
ठीक आहे ठीक आहे, पण मी विश्वास कसा करू? मी विश्वास कसा करू की तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करताय? तुम्ही धोका पण देऊ शकता ना. असं थोडी आहे की तुम्ही आता एवढं रडबड करता आणि नंतर मला साथच द्याल. तुम्ही धोका पण देऊ शकता. मग मी धोका खाल्ल्यापेक्षा आधीच मला सावध होणं गरजेचं नाही का? एका मुलीला धोका दिल्यावर काय होते तिच्या जीवनाशी तुम्हाला काय माहीत? तुम्ही तर चला तुमच्या तिकडे फोरेनरला निघून जाल, पण माझं काय? माझं माझं जीवन वाया चाललं जाईल, माझं भविष्य, my future is lost.
Please यार कल्याणी, मी नाही तुला धोका देणार, नाही मी तुला धोका देणार. I am truth love you.
दूर बा, दूर बसा.
Will you marry me Kalyani, please please, will you marry me?
नाही, मी कसं काय तुमच्याशी लग्न करणार आहे, हो म्हणणार आहे? ओळखतोच किती का आपण? फक्त पंधरा दिवस फेसबुक चॅटिंग, कॉलिंग आणि दुसरं काय? दुसरी ओळख कोणती आपली? मी विश्वास कसा करू? काय तुम्ही सिद्ध करून दाखवा की मी विश्वास करू तुमच्यावर.
ठीक आहे, तुझा विश्वास माझ्यावर नाही ना, तर मावशी कम here.
Yes Hrithik, बोल, टॉक you. तुम्ही? हो ग कल्याणी, मी ब्रेंडा, माझं नाव ब्रेंडा आहे आणि या ऋतिकची मी मावशी आहे. असं असं. मग कल्याणी ग बघ, हा माझा अं, ऋतिक आहे ना, तुझ्या प्रेमामध्ये एवढा वेडा झालाय, एवढा वेडा झालाय की याला ना काही सुचतच नाही. हा गेला तिकडे आणि तिथे मग याच्या मम्मीने मला फोन केला आणि सांगितली पूर्ण हकीकत. हा तिकडे जेवे नाही, पाणी पिये नाही, झोपे पण नाही, नुसता तुझा विचार, नुसता तुझा विचार. मग मी म्हटलं माझ्या बहिणीला, म्हटलं त्याला इकडे पाठवून दे म्हटलं, मी बघते म्हटलं. तर ह्या माझ्या म्हणण्यानुसार मग हा इकडे आला. अं, तुम्ही बोलावलं हे तर म्हणत होते की मी स्वतःहूनच आलो. हो ग, त्याची इच्छा होती यायची, पण माझी बहीण आहे ना याची मम्मी, ती नाही म्हणायची, मी आता पाठवत नाही म्हणे. तर मी रिक्वेस्ट केली की पाठवून दे म्हटलं, तेव्हा ते तो आला, तेव्हा याला परमिशन मिळाली असं. तर हे बघ, हा तुझ्यावर खरं प्रेम करतो हे मला पण कळलं. तेव्हा तुझं खोटं बोलणं याला रुतलं होतं आणि या हा गेला ना, याचं मन काही थांबलं नाही. तुझ्यावर हा खरं प्रेम करतो, तर तू काय म्हणते हा स्वीकार कर. पण मावशी, हे लग्नाला म्हणतात, मी लग्न कशी करू? मी लग्न नाही करू शकत ना, माझ्या बाबांनी मान्य नाही करणार ना. आणि माझं शिक्षण पण आहे, माझ्या बाबाचं स्वप्न आहे की मी मोठी नर्स बनावं म्हणून, ऑपरेशन थिएटरमध्ये काम करणारे, तर मी लग्न नाही करू शकत. चल ठीक आहे ना, तू आता नको लग्न करू, पण तू तुझं शिक्षण पूर्ण झाल्यावर दोन वर्षानंतर तर करशील ना?
विचार करते मी मावशी, मग सांगते तुम्हाला विचार करून. मी आता एकदम कसा होकार देऊ, माझ्या आईबाबांना पण विचारावं लागेल ना. हो नक्की विचार, तू तुझ्या आईबाबांना विचार, सांग ऋतिकबद्दल, सांग त्यांना की मुलगा चांगला आहे, गुड आहे, काही कमी नाही त्यात, तर मान्य करतील तर आपण साखरपुडा वगैरे करून ठेवून देऊ आणि नंतर मग लग्न बादमध्ये दोन वर्षानंतर. हो बघते मी, विचारून बघते मी. चल येते मग. हां माफ करा मला पण, मी त्या दिवशी तुला काय बाई बोलले ना, तर माफ कर मला, ठीक आहे? हो मावशी मी माफ तर केलं, त्या दिवशीच माफ केलं. ठीक आहे चल मग येते. ऋतिक चलायचं की थांबतोस?
अ, मावशी तू चल ना, तू, मी येतो ना.
बरं ये मग, मी बाहेर उभी आहे. हं
I will come मावशी, मी पाच मिनिटात येतो, थांबतो.
ये मग लवकर.
येस येस, thank you यार Kalyani, thank you thank you, तू माझी रिक्वेस्ट मानली, ॲक्सेप्ट केली.
दूर हात नका लावू आताशीच, दूर दूर बसा. काय
अरे ठीक आहे ना, मी दूर बसतो.
आताच मी काही सांगू शकत नाही, मी अगोदर माझ्या आई बाबाला विचारते आणि नंतर मग सांगते हो की नाही म्हणून.
ठीक आहे ना, तू विचार, बिंदास विचार तुझ्या मदरला फादरला, मग सांग. चल मग येतो मी, ठीक आहे.
हो ठीक आहे. कल्याणी, अगं कल्याणी, अगं कल्याणी, हे ऋतिक आणि त्याची मावशी आलती का? हो आले होते ते. बस ना, सांगतो ना, बस ना. नाही मी सध्या बसत नाही, हात वगैरे हात पाय वगैरे धुते नंतर बसते. पण एवढं सांग की हे किती वेळ थांबले मग इथं आले होते तर? थांबले ते पाच दहा मिनिट. अगोदर तर ऋतिक आला, खूप समजावून मला, मी समजत नव्हती, तर मग मग मावशीला बोलावलं त्यानं. मग मावशी आली, मावशीने समजावलं. मी म्हटलं विचार करतो, माझ्या आई बाबाला सांगतो म्हटलं, मग सांगतो म्हटलं तुम्हाला विचारून ना. कशाबद्दल ग? लग्नाबद्दल. लग्नाबद्दल कोणाच्या ग? माझ्या आणि ऋतिकच्या. Oh my God, O M G, एवढ्या वेळामध्ये लग्नाची गोष्ट होऊन गेली का ग? तुला तर माहीतच आहे ग, तो तो काल कॉलवर बी नाही म्हणे का will you marry me, तर आज बी आज पण तसाच म्हणे तो, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मग त्याची मावशी पण तशीच म्हणे की कर म्हणे याच्यासोबत लग्न. मी म्हटलं सध्याच नाही करत म्हटलं, तरी पण मग त्याची मावशी म्हणे की नको करू म्हणे, आताच लग्न दोन वर्ष थांबून जाय आणि साखरपुडा करून टाकू असं म्हणे. मग तच म्हटलं मी की आई बाबाला विचारतो म्हटलं असं. ओ my God Kalyani, तुझी तर लॉटरी लागली ग, लॉटरी लागली तुझी, किती छान तुझं नशीब. तू तर मग तिकडे जाणार ग फॉरेनरला, मला नेशील ना ग तिकडे? बघू दे आता काय होते काय नाही. आता आई काय म्हणते, बाबा काय म्हणते. मला तर वाटते की आई बाबा आई बाबा नाहीच म्हणणार, कारण त्याने पोलीस आणले होते ना, तर बाबाचं तर खोपडीच गेली आहे. काय ग, दिमाग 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 सरकलं. अगं साधना, एक काम करशील का माझ्यासोबत, चलशील का? कुठे? आता चालली मी घरी, आता नाही येणार मी तुझ्यासोबत. अगं चाल ना ग साधना, चाल ना माझ्यासोबत, चल ना. इथे माझी मैत्रीण राहते ना, मी तिला विचारते की मला करणं मला करा करू की नाही करू, त्याच्यासोबत रिलेशनशिप ठेवू की नाही ठेवू, असं सगळं ॲडवाईस घेतो ना मी तिच्यापासून. शिकली आहे खूप आणि आता तिला मुलगी पण झाली, तर ती समजदार आहे, तर मी तिला विचारते ना जरा, तिची पण राय घेते, काय आहे काय ती काय म्हणते काय नाही, तर मग मी माझ्या आईबाबालाच सांगते.
बरं ठीक आहे, मला धुऊ दे हातपाय वगैरे. तू पण ड्रेस बदल ना, हा ड्रेस घालून होती का गं ऋतिक समोर? मी आहे तशी आहो, तुला जसं ऍक्सेप्ट करायचं कर, नाही तर जा. मी हा मी जाणून बुजून हा ड्रेस घातला आणि अजून काडी काडी दिसली, पण तोंड नाही माय काडी दिसलं. ठीक आहे ठीक आहे, पार्लरचा कमाल आहे. आ, चल बरं ठीक आहे, मी करते तयारी, मी हात हातपाय वगैरे धुते आणि मग चल तुझ्या मैत्रिणीच्या घरी. हो चल पटकन. कोण पाहिजे हो तुम्हाला? काही बी इकाले आणलं असेल तर आम्हाला नाही पाहिजे. आम्ही असं हिंडणाऱ्यापासून घेत नाही इकत, आम्ही ब्रँडेड दुकानातून घेतो इकत. नाही नाही आजी, नाही नाही, आम्ही काही नाही आणलं विकाले. मनीषा ताईला भेटायचं होतं. मी आनंदपूरची होय, आनंदपूरची, मनीषा ताईची मैत्रीण. असं आनंदपूरची होय तू? इथं यवतमाळात कशी काय मग? इथं काय शाळा शिकतो काय? शाळेत येतं का? एवढ्या दूर येतं का आनंदपूरवरून यवतमाळले? नाही आजी, इथं रूम करून राहतो मी, खोली करून राहतो इथं, शिकायला इथंच आहो मी, खोली करून राहतो. तर भेटायचं होतं थोडंसं मी मनीषा ताईले. आहे का घरी? हो आहे ना, थांब मी बाहेरच बोलावतो तिले. तुले हो बाई, तुले कोण पाहिजे? त्या काय आणलं इकाले? आजी ते मा संगत आहे ते. असं काय, तुम्ही दोघी बी आनंदपूरच्या होय काय? ते बी आनंदपूरची होय काय? नाही आजी, ते आनंदपूरची नाही, ते हातुर्ण्याची होय ते. संगत राहता काय? हो आजी, आम्ही एकाच रूमवर राहतो संग मग, आणि एकाच कॉलेजात शिकतो. बोला ना आजी मनीषा ताईले. हो हो बोलावतो बोलावतो. मनीषा, अय मनीषा, त्या मैत्रिणी आल्या व आनंदपूरच्या. आनंदपूरच्या माझ्या मैत्रिणी? कोण कोण आहे? ये ना बाई, बाहेर ये ना, पाय ना कोण होय तर. आनंदपूरची होय म्हणते आम्ही. आनंदपूरच्या मैत्रिणी? हो हो येते येते. मनीषा ताई. कल्याणी, तू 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 कशी काय माझ्या घरी? आणि तू माझं घर कसं बघितलं? तू तर कधी आली पण नव्हती माझ्या घरी. मनीषा ताई, मी तुझ्या घरी कधी आली नव्हती, पण ऍड्रेस मला माहित होता, त्या ऍड्रेस नुसार बरोबर आली मी. अच्छा, खूप छान झाला कल्याणी, तू आली तर. चल आज चल आज चल. हो चल ना. आणि ते माझी मैत्रीण रूममेट, आम्ही एका रूमवर राहतो. असं असं, चल ग बाई आज चल. हो ताई चला ना. कल्याणी, तू मागच्या वर्षीपासून इथे राहत आहे, पण तू एकही वेळा आली नाही माझ्या घरी. आणि आज कसा टाइम मिळाला ग तुझा तुला माझ्या घरी येण्याचा? हा ताई, तुझी मदत पाहिजे होती. एक खूप अडचण आली आहे, अशी द्विधावस्था होत आहे, काय करू आणि काय नाही, म्हणून म्हटलं तुला विचारते, तुझी ॲडवाइस घेते, काय करू आणि काय नाही. बरं बरं, काम पडलं म्हणून आली का? बरं ठीक आहे ना. तर काय काम पडलं मग? काय कशाची कोणती ॲडवाइस पाहिजे होती तुला? काय झालंय ताई? पहा आता कशी सांगू तुला, पाय मी का नाही नवीन मोबाईल घेतला आणि फेसबुक अकाउंट ओपन केलं, त्याच्यावर हिरोईनीची प्रोफाईल ठेवली. हो हो मला माहित आहे ते, ते मला ते मला ते मॅटर मला पूर्ण माहित आहे. माझ्या आईने सांगितलं मला फोनवर की कल्याणीसोबत असंच झालं म्हणून, पोलीस वगैरे आले होते ना, त्या मुलाने आणले होते, माहित आहे मला हे सगळं. मग मग त्याचं काय झालं मग? तर गेला ना तो मुलगा मग?
ताई तोच तो मोठा प्रॉब्लेम आहे. तो गेला ते पोरग तेव्हा गेला होता आणि आता अजून आला ताई, आला तो. मी मा संग बोलला, त्याची मावशी बी आली होती आणि तो बोलला रिक्वेस्ट करून राहिला ताई. असं असं हो का, परत आला का तो? अं, म्हणजे कायच्यासाठी रिक्वेस्ट करत आहे आता तो? लग्न कर म्हणते माझ्यासोबत डायरेक्ट असं म्हणते. त्याची मावशी बी म्हणते कर म्हणते. तर मग तू तुला विचारतो ताई का आता काय करू मी? अ, त्या त्या- त्याला हो म्हणू का नाही म्हणू? मी तर नाहीच म्हणून राहिली होती, पण तो रडबड करत होता, रडतही होता. काय करू मग सांगतो. अगं ताई मी हिला सांगूनच राहिली मी की तो तो ना तो मुलगा आहे ना हिच्यावर खरं प्रेम करतोय. मला म- मी पण बघितलं त्याला, मी पण बघितलं त्याला की हिला शोधायला आला होता ना, एवढा त्याचे हाल बेकार झाले होते, तो खरंच हिच्यावर प्रेम करतो. मी तर हो म्हटलं, मन म्हटलं हिला. तू सांग ना ताई, मी काय म्हणू त्याला, हो म्हणू का नाही म्हणू, काय म्हणू सांग. मी तर असं म्हटलं की मी आ- माझ्या आई बाबाला विचारतो म्हटलं, मग सांगतो म्हटलं. तो सांग म्हणे. मी आता मी काय सांगू तुला आता बघ, आता मी तर त्याला प्रत्यक्षात बघितलं नाही, तूच बघितलं असणार, तुलाच माहीत. आणि तू बघ आता तुझं काय करायचं काय नाही, पण माझी ॲडवाईस तर त्याला तू नाहीच म्हण, तू नाहीच म्हण त्याला, लग्न वगैरे करू नको आताच. त्याच्या तो कसा मुलगा आहे कसा नाही, तुला धोका पण देऊ शकतो. असं माझी माझी ॲडवाईस ऐकशील तर नाहीच म्हणायचं, नाही म्हण, फक्त अभ्यासावर लक्ष दे. तेच तर म्हटलं ना ताई मी त्याला, म्हटलं ना मी नाही म्हणलं, लय नाही नाही म्हटलं, पण तो ऐकतच नाही, ऐकतच नाही तो ताई. काय करू मग, नाही बी म्हणून नाही ऐकत तो. तर अं, बघ मग तुझ्या आईबाबाला विचारून बघ काय म्हणतात तर. अं, ते लग्नाला तयार हो म्हणतील तर मग अं, त्याचे आई बाबा तुझे आई बाबा पूर्ण बॅकग्राऊंड चेक करा मग त्याचं काय आहे काय नाही, तिथे काय फॉरेनर्स आहे ना तो, तिथे काय आहे, त्याचे आई वडील काय करतात, इथे त्याचं बॅकग्राऊंड सगळं चेक करायला सांग तुझ्या बाबांना, आणि मग समोर करा काय करायचं ते. असं असं कर मग ते चालते. मग अरेंज मॅरेज पण असेच होतात. तुझ्या बाबांना सांग एक वेळा, होऊन जाते, ठीक होऊन जाते. आई बाबांना कोणती पण गोष्ट सांगितली ना तर त्याचा तोड लागतोच. तुझ्या आई बाबांना सांग. अं, ठीक आहे ताई, मग मी जातो आनंदपूरला जातो मग आता, आणि सांगून देतो असं असं आहे म्हणून आईले आणि बाबाले. हां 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 बरोबर, तू जा आणि सांगून दे त्यांना का असं असं म्हणतो तो मुलगा. भेटायला आला इ- इथे आला का तो अजून? हो ना ताई, आत- आल- आताच त्याची मावशी न तो भेटायला आला होता ना मला. बरं ठीक आहे, तू सांग तुझ्या आई बाबांना, मग कर काय करायचं आहे ते. अं, ठीक आहे ताई, मग जातो. थांबा ना का, थांबा ना, चहा नाश्ता करून तर जा. मी आता बनवते, मी काही नाश्त्याला बनवते आणि चहा बनवते. नाही नाही ताई, राहू दे राहू दे, आता काहीच नको बनवू. आता मी घरी जातो, बॅग भरतो आणि आनंदपूरला जातो, विचारतो, नाही तर मग तो कधी मा मागच लागल फोन करू करू. अं, ठीक आहे मग जा, आणि संडेला ये मग, ठीक आहे? अं, हो ताई, आता पाहिलं ना मी येत जाईन आता. तर आईला काय सांगू का तुमच्या आनंदपूरला चालली मी तर? काय सांगशील का, फोनवर बोलतच राहतो आम्ही. बरं ठीक आहे ताई मग. अं, हे कोण्या गावची मुलगी आहे तर? अं, मी हातूर ना ताई, हातुर्णाची मी. अच्छा बरं.
ए, तिकडे खेळा म्हटलं, इकडे बॉल गेले माया घरावरचे, कौला फुटते, ती इथंच खेळून राहिले, द्या तिकडे खेळा. पोट्याले सुट्ट्या लागल्या तेव्हापासून तरासच देऊन राहिले. इकडेच खेळतात, इकडेच बॉल येते त्याचा, इकडेच बॉल येते त्याचा घरावर, नाही तर माझ्या झाड आहे मध्ये. आत्ता का बॉल आला ना वापसच नाही देत बॉल, येऊच द्या फक्त आता.
काहून मुन्नी कोणाला बोलून राहिली, काय झालं?
आहो हे लेकर होय पोट्टाडे, इकडे बॉल येते आपल्या घरावर, गे कौलं गिवलं फुटले म्हणजे म्हणून बोलून राहिली त्याले.
आई
अमाय अशी अचानक कल्ली, अशी अचानक कशी काय आली तू? ये ये ये. हा लागल्या का सुट्ट्या लागल्या वाटते तो साडेले बी.
आई सुट्ट्या नाही लागल्या, काम होतं मला घरी म्हणून आले मी कामानिमित्त.
काम होतं काऊन पैसे गिसे सरले काय?
नाही पैसे नाही सरले, काम आहे मला. बाबा आहे का घरी?
हो आहे ना, आहे ना बाबा, या चाल.
काहून बाई कल्याणी आताच तर गेली होती बेटा, अजून कशी काय पैसे गिसे संपले काय?
नाही बाबा पैसे नाही संपले, मला बोलायचं आहे तुमच्यासोबत काहीतरी.
काहीतरी काय बोलायचं आहे बोल, बिंदास बोल, सर म्हणू नको.
हो बाबा ते काय म्हणते तो मी तो नाही काय तो ते फेसबुकवर मी बोलत होती तो मग ते तो मी तो नाही काय तो ते फेसबुकवर मी बोलत होती तो मग पोलीस घे आणले होते तो.
हम्म हो मग काय झालं त्याले, मेला काय?
नाही बाबा तो आला वापस.
वापस आला? येऊ दे ना, तर आला तर तुले काय घेणं देणं त्याचं? वापस येऊ नाही तर वापस जाऊ, तुला काही लेणं देणं आहे काय?
बाबा तो मला फोन करते आणि तो मारू मोर बी आलता बाबा, त्याची मावशीन तो. बाबा बाबा तो मला माहितच नव्हतं तो एकदमच आला तो आणि त्याची मावशी, तो एकदमच आला तो आणि त्याची मावशी.
हाकलली हाकलली तू ना, हाकलली पाहिजे होती त्याला, हाकलली ना. हा कायले आला होता तो वापस, कायले आला होता तो? हम्म मा मान सन्मानाचा पुरा चुरा केला त्यानं पुरा गावभरात, आणि कायले आला होता तो अजून?
बाबा तुम्ही तुम्ही असं जोरानं नको बोला. तो तो म्हणे का मी त्यावर खरं प्रेम करतो म्हणे, मग लग्न करतो म्हणे बाबा तो माझ्या संग.
काय लग्न करतो म्हणे? मग तू काय म्हटली, तू काय म्हटली मग त्याले?
बाबा बाबा मी तर नाहीच म्हणत होते त्याले, मी नाही म्हटलं, मी मा बाबाचं सब नाही म्हटलं, मी शिकतो म्हटलं, मला लग्न फगन नाही करायचं, मी मला त्या संग बोलायचं बी नाही म्हटलं. तर बाबा तो लय लडबड करे, मग त्याची मावशी गिवशी म्हणे चांगला आहे म्हणे, करून घे म्हणे. मग मी म्हणू मग मी माझ्या बाबाला विचारतो म्हणून, तो विचार म्हणे त्या बाबाले म्हणे. मग म्हणे त्याची मावशी आताच नको करू म्हणे लग्न, दोन वर्षानं कर्ज म्हणे, आता साखरपुडा करून ठेव म्हणे, असं म्हणे.
मले काऊन नाही बोलावली तेव्हा तू आलता घरी? मले काऊन नाही तव्वाच्या तवा मला फोन करते ना बोलावती मले, तर बाबा या इथं आला म्हणून तू येऊच कशी दिली त्याले खोलीवर?
बाबा तो ऐकूनच नाही राहिला बाबा, ऐकतच नाही तो बाबा.
अहो आरामानं आरामानं, एवढं कायले संतापता? गेली आपली पोरगी तर तरी हा समजदार आली विचाराले, कोणी दुसरी राहिली असती ना तर विचारलं बी नसतं. हा पहून चालली गेली असती हात धरून.
मुन्ने तू काहीच नको बोलू, तू बिलकुल चुप राह.
बाबा मग मी त्याले त्याले म्हटलं ना का माय बाबा नाही म्हणून तर मी नाही म्हणून, नाही तर मग असं म्हटलं मी, तर तुमचं नाही आहे काय, मग मी त्याला नाही म्हणतो.
बिलकुल नाही. हा इथं तुझा चेहरा पाहून ना काय बोलून गेला तुले? You cheat मी, हा असा बोलून गेला तो तुले. हा तुझ्या जवळ येऊन ना, हा जसं काय तुला काय त्याचं खाल्लं होतं, फक्त खोटंच बोलली होती नाही तेवढी ह्यासाठी केवढा तो तुला बोलला, पोलीस आणले, त्याची मावशी काय म्हणे तुला झिपरे अशी तशी बोलून गेली तुले, आणि आता तू त्याच पाहायला गेले आले का ते?
बाबा ते का नाही त्याचं मन दुखलं होतं मी खोटी बोलली म्हणून, माझा चेहरा अं, पाहून नाही गेला तो, त्याचं मन दुखवलं मी म्हणून गेला तो. आणि मग मग तो तो मग झोपतच नाही होता म्हणे तो, मग तो त्याला खरं प्रेम झालं म्हणे, तर मग तो अजून वापस आला माझ्यासाठी.
अरे बुवा बेटा, ते पिक्चरातलं पिक्चरात राहू दे म्हणा, पिक्चरासारखा पिक्चराचा हिरो बनून राहिला का तो? आम्हाला भूक नाही लागत ना झोप नाही लागत काय? इथं खरं लाईफ होय, खरं जीवन होय, त्या पिक्चरातल्यासारखा समजून राहिला का तो?
अं, बाबा तुम्ही एवढं काऊन बोलता, मी त्याला नाही म्हणतो ना, नाही म्हणतो मी तर फक्त विचारत होते त्याला. अं, पण बाबा अं, तो का नाही खरं प्रेम करते ना माझ्यावर.
काय चुलीत गेलं कोणतं खरं प्रेम होतं, खरं प्रेम करते काय हे पाय कल्ली पाय, तू तर अशीच वागली ना मी तो शिक्षण बंद करून देईल आणि घरी ठेवन. हा डबल का तुला फोन केला त्याले, आणि डबल हे गोष्ट मा कानावर आली तो मी तुले तिथं पैसा लावून तुले ठेवून राहिलो, शिक्षणासाठी ठेवून राहिलो, हे असे नसले धंदे करासाठी नाही ठेवून राहिलो. काय चांगली राय, चांगली शिक, आपल्या पायावर उभी व्हाय, चांगले एकशे एक पोरं येईन तुले उचलाले, मी तो लग्न करून देईन मस्त चांगले डॉक्टर सांगतो लग्न करून देईन. हे अशा लव हे अशा लावारीस लफंग्या संघ नको लागू तू, काय त्याला बिलकुल मना करून देतो. आणि तो नाही ऐकन तो तर ते सिम काढून फेकून देतो, रूम बी बदलून टाकतो. आम्हाला फोन करतो तो नाही ऐकन तो काय.
हा बाबा ठीक आहे.